रोजगार हमी योजनेत मजुरांना बिल देयकात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करीत दोन गटात चांगलाच वाद पेटला. अखेर याच वादाचे प्रकरण पोलीस स्टेशन दाखल होऊन परस्पर विरोधी तक्रार दाखल करण्यात आली. हा वाद अचलपूर पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या ग्रामपंचायत वागडोह येथील रोजगार हमी योजनेचे काम गोंडवाघोली येथे ग्रामस्थळी पातळीवर सुरू असताना घडला. या वादामुळे गावातील ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. अचलपूर पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या ग्रामपंचायत वागडोह येथील रोजगार हमी योजनेचे कामे गोंडवाघोली येथे ग्रामस्थळ पातळीवर सुरू असताना लावलेल्या मजुरांना व त्यांच्या बिल देयकांना घेऊन भ्रष्टाचाराचा आरोप करत अचानक दोन गटात किरकोळ वाद पेटला. रोजगार हमीची मजूर शुभांगी चंदन आठवले यांनी दिलेल्या तक्रारीवर भीमराव अमोदे, राजेश आठवले, संजय हरसुले, दीपक पंडोले यांच्याविरुद्ध पथरोड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल झाली असून सुनीता कमलेश चौधरी यांनी दिलेल्या तक्रारीवर राहुल आठवले व श्याम जामुनकर यांच्या विरोधात सुद्धा गुन्हा दाखल झाला आहे. रोजगार हमीच्या कामावरून निर्माण झालेल्या या वादामुळे पथरोड पोलीस स्टेशन येथे स्थानिक गावकऱ्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी जमली होती. ठाणेदार पाटील, बीड जमादार प्रमोद फलके, नरेश कासदेकर यांनी दोन्ही गटातील नागरिकांची समजवणूक करून शांत राहण्याचे आवाहन केले.
वागडोह ग्रामपंचायत अंतर्गत ग्राम कोरढोंग गोंडवाघोली येथे रोजगार हमी योजनेची कामे ग्रामपंचायतीकडून सुरू असताना त्या ठिकाणी देयके काढण्यावरून आपापसात किरकोळ वाद झाला. दोन्ही पक्षांनी प पथरोड पोलीस स्टेशनला येऊन त्यांच्या तक्रारी दिल्या. एकमेकाविरुद्ध दखलपात्र गुन्हे नोंदवण्यात आलेले आहेत आणि त्याची चौकशी चालू आहे. शांतता आहे.
या घटनेची गांभीर्यतेने दखल घेत पथरोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार एस पी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी पुढील तपास करीत आहेत.